श्री स्वामी समर्थ सच और कहाणी. नमस्कार मित्रांनो, सच और कहाणीमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. मी आहे तुमचा होस्ट खुशी. सागर भागात आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन आणि अक्कलकोटमधील त्यांच्या वास्तव्याबद्दल जाणून घेतले. आता या भागात आपण भक्तांच्या अनुभवातून प्रसिद्ध झालेल्या कथा आणि त्यांच्या शिकवणीबद्दल जाणून घेऊ. अक्कलकोटमध्ये अनेक लोक आपापल्या समस्या घेऊन स्वामी समर्थांकडे येत असत. कोणाला आर्थिक अडचण, कोणाला कौटुंबिक तणाव, तर काहींना मानसिक चिंता. भक्तांच्या सांगण्यानुसार स्वामी समर्थ त्यांना थेट उपाय सांगण्याऐवजी धैर्य आणि आत्मविश्वास देत असत. एक भक्ताची कथा सांगितली जाते. तो खूप निराश अवस्थेत स्वामी समर्थांकडे आला होता. त्याला वाटत होते की त्याचे जीवन संपले आहे. स्वामी समर्थांनी त्याला शांत बसायला सांगितले आणि सकारात्मक विचार करण्याचा सल्ला दिला. काही काळानंतर त्या व्यक्तीने स्वतःच्या प्रयत्नाने आपले जीवन सुधारले आणि त्याने हे श्रेय स्वामी समर्थांच्या प्रेरणेला दिले. अनेक व्यापारी आणि शेतकरीही त्यांच्या मार्गदर्शनासाठी येत असत. स्वामी समर्थ त्यांना प्रामाणिकपणा, मेहनत आणि संयम यांचे महत्त्व सांगत असत. त्यांच्या मते मेहनत आणि श्रद्धा यांचा संगम असेल तर माणूस कोणत्याही संकटातून बाहेर पडू शकतो. स्वामी समर्थांचा स्वभाव वेगळा होता. कधी ते शांत बसत तर कधी अचानक एखादे वाक्य बोलत. पण भक्तांच्या मते त्या प्रत्येक शब्दामागे खोल अर्थ असायचा. अनेकांना त्यांच्या बोलण्यातून जीवनाचा नवा दृष्टिकोन मिळाला. अक्कलकोटमधील वातावरण त्या काळात खूप आध्यात्मिक झाले होते. रोज भजन, नामस्मरण आणि सत्संग होत असत. लोक दूरदूरवरून येऊन काही दिवस तिथे राहायचे आणि मानसिक शांती अनुभवायचे. स्वामी समर्थांची शिकवण साधी होती. सत्य बोला, इतरांना मदत करा आणि संकटात धैर्य सोडू नका. ते लोकांना अंधश्रद्धेपेक्षा आत्मविश्वास आणि चांगल्या कृतींचा मार्ग दाखवत असत, असे अनेक भक्त सांगतात. आजही अनेक भाविक अक्कलकोटला जाऊन शांततेचा अनुभव घेतात. मंदिर परिसरात भक्तीचे वातावरण असते आणि लोक नामस्मरण करताना दिसतात. मित्रांनो, पुढील भागात आपण जाणून घेऊ अक्कलकोटमधील वटवृक्ष मंदिराचा इतिहास, स्वामी समर्थांचे प्रमुख शिष्य आणि त्यांच्या समाधीबद्दलची माहिती. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. मी होतो तुमचा होस्ट खुशी. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.